मित्रांनो, कमी उत्पन्नात जास्त नफा मिळवण्यासाठी हे समजणे खूप जरुरी आहे की कोणत्या पिकाचा किंवा भाजीपाल्याचा भाव कोणत्या ऋतूमध्ये वाढणार. निव्वळ कष्ट करून पुढे जाण्यापेक्षा कमी कष्टात विचाराने पुढे जाणे कधीही फायद्याचे ठरेल. मित्रांनो, तर कोथिंबीर एक असे पीक आहे, कमी दिवसात जास्त उत्पन्न मिळवून देणारे हे पीक आहे आणि शिवाय या पिकाला जास्त काही खर्च करण्याची आणि कष्ट करण्याची गरज सुद्धा नाही. तुम्ही तुमचे दैनंदिन काम करून अगदी सहजपणे यातून नफा मिळवू शकता. तुम्ही जास्तीत जास्त नफा कधी मिळवू शकाल या पिकाद्वारे, याची लागवड कधी करावी, कधी विकावे याविषयी सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला सांगणार आहोत आणि तेही अगदी कमी वेळात. पण त्यापूर्वी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे एक सबस्क्राईब आम्हाला अजून माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देत असते आणि बाजूला दिसणाऱ्या घंटीचे बटन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्या जिल्ह्यापर्यंत तुमच्यापर्यंत रोज पोहोचेल. चला तर मित्रांनो, कुठलाही उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये जर कोथिंबीरीचे पीक घेतले तर तुम्ही चांगल्या प्रकारे नफा मिळवू शकता. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात सर्वच शेतकरी कोथिंबीर पीक घेतात, यामुळे या पिकाला या दोन ऋतूमध्ये चांगला भाव मिळत नाही. पण उन्हाळ्यामध्ये हे जर पीक घेतले तर तुम्हाला इतर भाजीपाला पिकापेक्षाही कोथिंबीर पीक जास्त मालामाल करेल. आतापर्यंतचा लोकांचा अनुभव आहे, ज्या ज्या लोकांनी उन्हाळ्यात हे पीक घेतले त्या त्या लोकांनी चांगल्या प्रकारे नफा मिळवला आहे. तर काय कारण आहे उन्हाळ्यात कोथिंबीर महाग होण्याची? बऱ्याच शेतकऱ्यांकडे उन्हाळ्यात पाणी नसते आणि पाण्याच्या कमतरतेमुळे ते हे पीक घेऊ शकत नाहीत आणि काही भागात जास्त उष्णतेमुळे हे पीक येत नाही. त्यामुळे बाजारात कोथिंबीरची मागणी जास्त असते, पण उत्पादन मात्र कमी प्रमाणात असते. म्हणून उन्हाळ्यात कोथिंबीरचे भाव वाढलेले दिसतात. कोथिंबीर पिकाला पावसाचे पाणी जर मोठ्या प्रमाणात झाले तर तेव्हा देखील कोथिंबीर नासून जाते, पीक येत नाही. कोथिंबीर पिकाला अति पाणी किंवा अति ऊन हे दोन्ही देखील सहन होत नाहीत. अगदी प्रमाणातच दोन्ही गोष्टी लागतात. असं काही नाही मित्रांनो, कोथिंबीर फक्त उन्हाळ्यातच वाढते, तर कधी कधी पावसाळ्यात, हिवाळ्यात देखील कोथिंबीरची भाववाढ होऊ शकते. आपण बघतो एखाद्या जिल्ह्यात अति पावसामुळे कोथिंबीर पीक गेले तर त्या जिल्ह्यात कोथिंबीरच्या पिकाला खूप भाव येतो आणि दुसऱ्या जिल्ह्यात वातावरणाची साथ मिळाली, उत्पादन भरपूर झाले तर तेथील भाव कमी झालेला दिसून येतो. तर मित्रांनो, माहिती निश्चितच तुम्हाला समजली असेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारची शेतीविषयक माहिती, हवामान अंदाज आणि इतर काही जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. पुन्हा भेटूत मित्रांनो अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.